सर्वांना सगळ्यात पहिले नमस्कार. आज भरपूर दिवसानंतर मी व्लॉग करतोय आणि आजच्या व्लॉगचा जो विषय असणार आहे, तर आपण आलेलो आहे आश्रय व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्रात. हे जे पुनर्वसन केंद्र आहे ते दारू आणि इतर जे व्यसनाधीन झालेले लोक असतात तर त्यांना पुनर्वसन करण्यासाठी आणि त्यांची दारू पूर्णपणे सोडवण्यासाठी कार्य करतं. हे खूप विशेष बाब आहे आणि त्यांचे जे कोर्सेस आणि ज्या गोष्टी असतात त्या लिटरली अफलातून आहेत. म्हणजे मी थोड्या वेळापूर्वी ज्यावेळेस व्हिजिट केलं याला, तर मी थोडं शॉक होतो की ते एवढी काळजी घेतात रुग्णांची आणि अशा सगळ्या गोष्टी करतात. कारण समाजात आपल्याला आजकाल कोणी एवढं उदारपणाने काम करणारे व्यक्ती माणसं भेटत नाहीत जे इथे केल्या जातं. आणि तुम्ही माझ्या बाजूचा मागलचा जो परिसर बघताय तर तो परिसर मी तुम्हाला एकदा बॅक कॅमेऱ्याने पूर्ण दाखवणार आहे. तो परिसर इतका भारी, निखळ आणि निस्वच्छ, निसर्गाच्या सानिध्यातला एवढा क्लास परिसर आहे ना, इथं आल्यानंतर माणसाला दुसरं कुठलं व्यसन करावं वाटणारच नाही. निसर्गाचं व्यसन एवढं लागून जातं, माणूस लिटरली माणूस बनून जातो. तर तुम्हाला सध्या जे मी वरच्या पहिल्या मजल्यावरून दाखवत आहे, तर पहिल्या मजल्यावर रुग्णांसोबतच इतर जे काही इथे भक्तनिवास वगैरे असे जे कोणी येतात थोडक्यात, तर त्यांना आश्रय दिला जातो, त्यांना राहायला जागा वगैरे दिली जाते, त्यांच्यासाठी सेपरेट खोल्या बांधल्या गेलेल्या आहेत. हा पहिला मजला आहे. त्यानंतर याच्या खाली पण एक मजला आहे, तिथे पण भरपूर खोल्या आहेत. आणि ह्या भरपूर सुविधांमध्ये हे तुम्ही जे बघताय समोर, तर ते निसर्ग आहे आणि तो निसर्ग एवढा अफलातून आहे की कशा कशाची झाडं नाही, डाळिंबाची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, भरपूर प्रत्येक गोष्टीची झाडं आहेत. इथं जास्वंदाची फुलं आहेत, जास्वंदाची फुलं देखील मी तुम्हाला जवळून दाखवेल. तर इकडे जर आपण आलो तर या भागात हे योगा सेंटर आहे केलेलं. या आतमध्ये बसून मोठ्या हॉलमध्ये योगासनं करून घेतली जातात. जे व्यसनमुक्ती ॲडिक्ट झालेले जे कोणी व्यक्ती असतील, जे कोणी लोक असतील, तर त्यांच्यासाठी योगासन हा खूप मोठा घटक रोल प्ले करतो की आपण व्यसनापासून दूर जावं यासाठी. त्यामुळे इथे त्याची देखील सुविधा केलेली आहे. तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे निसर्गाने समृद्ध अशा ठिकाणी बसलेलं ठिकाण आहे. तुम्हाला टॉपच्या कॅमेरा अँगलने मी सगळं दाखवतो आहे. आपल्याकडे ड्रोन नाही आहे, आत्ता मोबाईल शूट चालू आहे, नाहीतर मी तुम्हाला ड्रोनमधून आणखी भन्नाट शॉट दाखवले असते. त्यानंतर इथं जागोजागी ज्या तुम्हाला पाट्या दिसत आहेत, तर त्या पाट्यांवर एवढे भन्नाट सुविचार लिहिलेले आहेत. त्यातला एक जरी सुविचार मी तुम्हाला वाचून दाखवला, तुम्ही मन प्रेमात पडाल. ते सुविचार मानवी जीवनाला अधिक प्रगल्भ बनवण्यास मदत करतात. तर आता आपण पहिल्या मजल्यावरून खाली उतरलेलो आहोत. हा खालचा मजला, इथे पण भरपूर सोयी सुविधा आहेत. तुम्हाला मी दाखवणार आहे झाडं, फुलं, सगळं काही. हे तुम्ही बघू शकता, हे जास्वंदाची झाडं आहेत आणि इतकी सुंदर सुंदर झाडं आहेत, त्याला फुलं पण एकदम सुंदर, अतिशय मनमोहक लागतात. त्यानंतर ही दुसऱ्या प्रकारची झाडं. त्यानंतर इथे डाळिंब देखील लावलेलं आहे. तुम्ही हे डाळिंबाचं बघू शकताय, याला फुलं आलेली आहेत सध्याला.
त्यानंतर इथे आतमध्ये वनराईत बसायची व्यवस्था देखील केलेली आहे. ही अत्यंत सुरेख व्यवस्था आहे. पाट्यांवर जे सुविचार लिहिलेले असतात, जे मी तुम्हाला सांगत होतो, तर हा सुविचार बघा आणि तुम्हाला या सुविचारावरून काय लक्षात येईल ते तुम्ही आत्मसात करा. दररोज ध्यानाच्या सरावाने माणूस पारंगत होतो आणि एकदा का मनाला ध्यानाचा सराव झाला, माणूस सत्कर्म करायला पारंगत होतो. अतिशय उच्च पराकोटीचा हा सुविचार आहे. तुम्ही जर याचा रेफरन्ससहित अर्थ समजून घेतला आणि या वनराईतवर आंब्याचं झाडसुद्धा आहे, म्हणजे किती डिसिप्लिन आणि किती एकदम शिस्तबद्ध पद्धतीने हे सर्व केले गेलेलं आहे. हे फार मजेशीर वाटतं बघताना, करताना, अनुभवताना. त्यानंतर हे जे काही झाडं लावलेली आहेत, मी तुम्हाला म्हणत होतो फुलांची झाडं वगैरे आहेत या ठिकाणी. तुम्ही बाकी इतर फुलं बघू शकताय जवळून क्लोजअपमध्ये. तुम्हाला मी सगळ्यात मोठी गंमत सांगतो. तुम्ही 2 मिनटं शांत राहा, पॉज घ्या आणि पक्ष्यांचे आवाज ऐका आजूबाजूला चाललेले व्हिडिओमधले. कसे वाटले पक्ष्यांचे आवाज? निसर्ग अक्षरशः इथं म्हणजे एकदम मनमोकळे दिलखुलासपणे हसतोय असं आपल्याला वाटतं. त्यानंतर मी ज्या पाटीकडं आत्ता बोर्ड दाखवतोय तुम्हाला, तो बोर्ड त्यांचाच आहे, आश्रय आयुर्वेदिक चिकित्सालय व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र. तर याच्या आत जे काही आहेत तर ते आपले व्यसनांध झालेले जे काही रोगी वगैरे रुग्ण आहेत त्यांना ठेवलं जातं, त्यांची देखभाल केली जाते, भोजनाची व्यवस्था आहे. त्यानंतर त्यांना आतमध्ये वाचनाची व्यवस्था आहे. वाचनासाठी त्यांच्याकडे सेपरेट ग्रंथालय दिलेलं आहे. आतमध्ये भरपूर सोयीसुविधा दिल्यात, जेणेकरून माणसाने परत माणसामध्ये यावं, मिसळावं याची पुरेपूर देखभाल घेतलेली आहे.